राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आजचे आपण कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. सध्या कांद्याला बांगलादेशाने निर्यात बंदी घातलेली आहे आणि कांद्याला दोन हजार रुपये ते चौदाशे रुपयेपर्यंतचा दर मंदावलेला आहे. मागील आठवड्यापेक्षा पाचशे ते सहाशे रुपयाने चक्क बाजारभाव घसरलेला आहे. काही बाजार समितींनी दोन हजार ते दोन हजाराच्या समोर बाजारभाव दिलेला आहे. हा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजवड येथे अवकालेले सहाशे सत्तर क्विंटल जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे खेड चाकण येथे अवकालेले एकशे पन्नास क्विंटल जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सातारा येथे अवकालेले एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव येथे अवकालेले चाळीस क्विंटल जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव येथे अवकालेले पंचवीस हजार सहाशे बत्तीस क्विंटल जास्तीत जास्त दर दोन हजार एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. पाहू शकता बाजार समिती आहे लासलगाव विंचूर येथे जास्तीत दर दोन हजार अकरा रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सिन्नर येथे अवकालेले दोन हजार नऊशे सहा क्विंटल जास्तीत दर सोळाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा कळवण बाजार समिती अवकालेली आहे तीन हजार नऊशे क्विंटल जास्तीत दर अठराशे तीस रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा पुढील बाजार समिती यावल येथे अवकालेले पाचशे क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.